सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी क्रमांक एक्कावन्न पासून आता सुरुवात करूयात. का गंगा यमुना उदक ओघ बगे वेगळीक दावी होऊनी एक पाणीपणे. प्रयागास गंगा व यमुना यांचे संगमाचे ठिकाणी उदक जरी ओघाच्या बळाने निराळे दिसले तरी पाणी या भावनेने ते एकच आहे. न मोडता दोन्ही आकार घडिले एक शरीर हे अर्धनारी नटेश्वर रूपी दिसे. अर्धनारी नटेश्वराचे रूपात जसे स्त्री व पुरुष यांचे आकार कायम असून एकच शरीर दिसते. नाना वाढिली दिवसे कळा बिंबी पैसे परी सिनाने लेवे जैसे चंद्री नाही. शुद्ध पक्षात चंद्राची कला जशी रोज वाढलेली दिसते, परंतु चंद्राचे दृष्टीने पाहू गेले असता तो पूर्णच आहे, त्यावर निरनिराळे थर नाहीत. तैसी सिनानी चारी पदे श्लोक तो श्लोकावच्छेदे अध्याओ अध्यायभेदे गमे कीर. तसे श्लोक चार चरणांनी वेगळे वेगळे दिसतात व अध्याय अध्यायांमुळे वेगळे भासतात खरे. परी प्रमेयाची उजरी आनान रूप न धरी नाना रत्नमणी दोरी एकची जैसी. परंतु अर्थाच्या दृष्टीने त्यात भेद नाही, जशी पुष्कळ रत्ने धारण करणारी दोरी एकच असते. मोतिये मिळोनी बहुवे एका वळीचा पाडू आहे परी शोभे रूप होये एकची तेथ. पुष्कळ मोती मिळून एका वळीची माळ तयार होते, परंतु सर्वांची कांती एकच असते. फुला फुलसरा लेख चढे द्रुती दुजी आंगुळी न पडे श्लोक अध्याय तेणे पाडे जाणावे हे. माळेत फुले ओवण्यास लागल्यावर फुलांची संख्या वाढते, परंतु त्यांचा सुगंध घेऊ गेले असता संख्येकरिता दुसरे बोट मोजावे लागत नाही, म्हणजे सारखाच सुगंध असतो. त्याचप्रमाणे श्लोक व अध्याय हे जरी पुष्कळ असले तरी त्यातील अर्थ एकच आहे. सात शते श्लोक अध्याया अठरांचे लेख परी देवो बोलिले एक जे दुजे नाही. गीतेचे श्लोक सातशे असून अध्याय अठरा आहेत, परंतु देवांनी या सर्वात एकाच तत्वाचे विवेचन केले आहे, दुसरे काही वर्णन केले नाही. आणि म्याही न सांडुनी ते सोये ग्रंथ व्यक्ती केले आहे प्रस्तुत तेणे निर्वाहे निरूपण ऐका. आणि मीही देवांचा मार्ग न सोडता ग्रंथाचे स्पष्टीकरण केले आहे. तूर्त ह्याच समजुतीने मी अठरावा अध्याय सांगतो, तो ऐका. तरी सतरावा अध्यायो पावता पुरता ठावो जे संपता श्लोकी देवो बोलिले ऐसे.
तर सतराव्या अध्यायातील शेवटच्या श्लोकात देव असे म्हणाले की, अर्जुना ब्रह्मनामाच्या विखी बुद्धी सांडुनी आस्तिकी कर्मे किजती तितुकी असते होती. अर्जुना, ब्रह्मनामाच्या विषयी श्रद्धा सोडून जितकी कर्मे करशील तितकी व्यर्थ होत. हा ऐकोनी देवाचा बोलू अर्जुना आला डोलू म्हणे कर्मनिष्ठा मळू ठेविला देखो. असे देवांचे बोलणे ऐकून अर्जुनास मोठा आनंद झाला आणि तो म्हणाला की देवांनी कर्मावर श्रद्धा ठेवणारास दोष दिला आहे. तो अज्ञानांधू तव बापुडा ईश्वरूची न देखे एवढा तेथ नावे एक पुढा का सुझे तया. तो बिचारा असल्यामुळे, अंध झालेला असल्यामुळे सर्व जगतात ईश्वर भरलेला आहे हे त्यास समजले नाही. मग ईश्वर प्रत्यक्ष त्याच्या पुढे असूनही ब्रह्मनामश्रद्धेचे वर्म त्यास कसे समजेल? मग कोता खेव देणे वार्तेवरील धावणे सांडी पडे खेळणे नागिणीचे ते. मग शस्त्राला आलिंगन देणे अथवा दोरीवर धावत सुटणे व नागिणीला हातात धरून खेळवणे या गोष्टी जशा मरणास कारण होतात. तैसी कर्मे दुवाडे तया जन्मांतराची कडे दुर्मेळावे एवढे कर्मामाजी. तशी कर्मे कठीण असून ती जन्ममरण देण्यास कारणीभूत होतात. असे कर्माचे दुष्ट धर्म आहेत. ना विपाये हे उजू होये तरी ज्ञानाची योग्यता लाहे एर्हवी येणेची जाये निरयालया. कदाचित कर्मे यथासांग झाली तर त्यांना ज्ञानाची योग्यता येते व तीच कर्मे यथासांग न झाल्यास नरकप्राप्तीस कारण होतात. कर्मी हा ठायवरी आहाती बहुवा अवसरी आता कर्मठा कैवारी मोक्षाची हे. आजवर कर्म करण्यामध्ये पुष्कळ काल घालविला, पण त्यापासून मोक्ष मिळाला नाही. आता यापुढे कर्मठांना मोक्षाची पाळी केव्हा येणार? तरी फिटोप कर्माचा पांगू कीजो अवघाची त्यागू आदरिजे अव्यंगू संन्यासू हा. तर कर्माचे दैव फिटून व त्यांचा सर्व त्याग करून अव्यंग असा जो कर्मसन्यास त्याचा आदर करावा. कर्म बाधेची कहीं जेथ भयाची गोठी नाही ते आत्मज्ञान जिही स्वाधीन होय. ज्याच्या योगाने कर्मांच्या बाधेपासून भीती नसते व आत्मज्ञान प्राप्त होते. ज्ञानाचे आवाहनमंत्र जे ज्ञान पिकते सुक्षेत्र ज्ञान आकर्षिते सूत्र तंतु जे का. व जो कर्मसन्यास आणि कर्मत्याग हे ज्ञानाला आमंत्रण देण्याचे मंत्र अथवा ज्ञान पिकण्याचे क्षेत्र अथवा ज्ञानाला आकर्षण करणाऱ्या सूत्राचे तंतू होत. ते दोन्ही संन्यास त्याग अनुष्ठुनी सुटे जग तरी हेची आता चांग व्यक्त पुसो.
हे दोन्ही संन्यास व त्याग यांचे अनुष्ठान करून जग मुक्त होवो व हेच आता दोन्ही रीतीने सांगा असे देवास पुसावे. ऐसे म्हणोनी पार्थे त्याग संन्यास व्यवस्थे रूप होवावया जेथे प्रश्नू केला. असे पार्थाने मनात आणून त्याग व संन्यास यांचे स्पष्टीकरण व्हावे असा प्रश्न केला. तेथ प्रत्युत्तरे बोली श्रीकृष्णे जे चावळिली तया व्यक्ती जाली अष्टादशा. तेव्हा श्रीकृष्णांनी अर्जुनास प्रत्युत्तर देण्यासाठी जे भाषण केले तोच हा अठरावा अध्याय होय. एवं जन्यजनकभावे अध्यायो अध्यायाते प्रसवे आता ऐका बरवे पुसिले जे. याप्रमाणे कार्यकारण भावाने एक अध्याय दुसरे अध्यायास कारणीभूत होतो. आता अर्जुनाने काय प्रश्न केला तो ऐका. तरी पंडुकुमरे तेणे देवाचे सरते बोलणे जाणोनी अंतःकरणे काणी घेतली. सतराव्या अध्यायात देवांनी जो शेवटचा श्लोक सांगितला त्याचे अंतःकरणात मनन करून अर्जुनाने अशी शंका घेतली. एरवी तत्त्वविषयी भला तो निश्चितू असे कीर जाहला परी देवो राहे उगला ते साहावेना. एरवी त्याला देवांनी सांगितलेले तत्त्व पूर्णपणे समजले होते, परंतु देव काही न बोलता स्वस्थ बसले ते त्याला बरे वाटेना. वत्स धायलाही वरी धेनू न वचावी दुरी अनन्य प्रीतीची परी ऐसी आहे. वासराचे पोट भरल्यावरही गायीने त्याच्यापासून दूर न व्हावे असे एकनिष्ठ प्रेमाचे लक्षण आहे. तेणे काजे वीण बोलावे ते देखिले तरी पाहावे भोगिता चाड दुणावे पढियंतया ठायी. आपल्याला जो मनुष्य परमप्रिय असतो त्याने काही कारण नसतानाही आपल्याशी बोलावे व आपल्यास पाहिल्यावरही आपल्याकडे पाहतच असावे असे वाटणे प्रीतीचे लक्षण आहे. ऐसी प्रेमाची हे जाती आणि पार्थ तव तैची मूर्ती म्हणोनी करू लाहे खंती उगेपणाची. अशी प्रेमाची जात असून पार्थ तर श्रीकृष्णाच्या प्रेमाची मूर्तीच आहे, म्हणून भगवान स्वस्थ बसल्यामुळे पार्थास अवघड वाटले. आणि संवादाचेनि मिषे जे अव्यवहारी वस्तू असे तेची भोगिजे किम जैसे आरिसा रूप. आणि संवादाच्या योगाने पारमार्थिक वस्तू जे ब्रह्म ते आरशात पाहिल्यावर जसे आपल्याला स्पष्ट दिसते तसे भोगिता येते. मग संवादू तोही पारुखे तरी भोगिता भोगणे थोके हे का साहवेल सुखे लांचावलेया. मग संवाद बंद पडल्यावर ब्रह्मप्राप्तीही बंद होते. ही गोष्ट सुखप्राप्तीला सवकलेल्या अर्जुनाला कशी सहन होईल? या लागी त्यागसंन्यास पुसावयाचे घेऊनी मीस मग उपलविले दुस गीतेचे ते. म्हणून त्याग व संन्यास म्हणजे काय हे विचारण्याच्या निमित्ताने अर्जुनाने गीतारूपी वस्त्राची पुनः घडी उकलली. अठरावा अध्यायो नोहे हे एकाध्यायी गीताची आहे जै वासुरूची गाय दुहे तै वेळू कायसा.
तर हा अठरावा अध्याय नसून ही एकाध्यायी गीताच आहे. पहा की जेव्हा वासरूच गायीस पान्हा आणते तेव्हा वेळ अवेळ याचा विचार गायीस असतो काय? तैसी संपता अवसरी गीता आदरविली माघारी स्वामी भृत्याचा न करी संवादू काई. त्याप्रमाणे गीता संपण्याचे वेळी अर्जुन पुन्हा गीतेच्या पूर्वपदावर आला तेव्हा भक्ताने प्रश्न केला असता स्वामी त्याचे उत्तर कसे देणार नाहीत? परी हे असो ऐसे अर्जुने पुसी जत असे म्हणे विनंती विश्वेशे अवधारिजो. परंतु ही गोष्ट राहू द्या. अर्जुनाने श्रीकृष्णाला विनंती करून म्हटले की भगवंतांनी आता माझ्या विनंतीकडे लक्ष द्यावे. श्लोक पहिला. अर्जुन उवाच संन्यासस्य महाबाहो तत्त्वमिच्छामि वेदितुं त्यागस्य च हृषीकेश पृथक् केशिनिषूदन. अर्थात हे महापराक्रमी कृष्णा, संन्यास या शब्दाच्या अर्थाचे तत्त्व जाणण्यास मी इच्छितो आणि हे इंद्रियांच्या ईशा, हे केशी दैत्याला मारणाऱ्या कृष्णा, त्याग या शब्दाच्या अर्थाचे तत्त्व अगदी निराळे मी जाणू इच्छितो. हा जी संन्यासू आणि त्यागू या दोन्ही एकी अर्थी लागू जैसा सांघातू आणि संघू संघातेची बोलिजे. हे प्रभो, संन्यास आणि त्याग या दोहोंचा संबंध एकाच अर्थाशी आहे. जसा संघात आणि संघ या दोन्ही शब्दांचा निर्देश संघात या शब्दानेच करीतात. तैसेची त्यागे आणि संन्यासे त्यागूची बोलिजतू असे आमचेनी तव मानसे जाणीजे हेची. तसाच त्याग आणि संन्यास या दोन्ही शब्दांनी त्यागाचाच बोध होतो. आमच्या मनाला तर हे असे वाटते. ना काही आथी अर्थभेदू तो देवो करोतु विशदू तेथ म्हणती श्रीमुकुंदू भिन्नची पै. मग जर त्यांच्या अर्थात काही भेद असेल तर तो देवांनी स्पष्ट करून सांगावा. तेव्हा श्री मुकुंद म्हणाले, अरे हे दोन्ही शब्द भिन्नच आहेत. तरी अर्जुना तुझ्या मनी त्याग संन्यास दोन्ही एकार्थ गमले हे मानी मीही साच. तथापि अर्जुना, त्याग व संन्यास हे दोन्ही शब्द एकार्थीच आहेत असे जे तुझ्या मनाला वाटले ते बरोबर आहे असे मीही म्हणतो. इही दोही कीर शब्दी त्यागुची बोलिजे त्रिशुद्धी परी कारण एथ भेदी एतुलेंची. खरोखर या दोन्ही शब्दांनी त्यागाचाच निर्देश होतो हे खरे आहे, पण त्यांच्या अर्थामध्ये भेद होण्याचे कारण एवढेच आहे की. जे निपटुनी कर्म सांडिजे ते सांडणे संन्यासू म्हणिजे आणि फलमात्र त्यजिजे तो त्यागू गा. जे सर्वथैव कर्म सोडणे त्या सोडण्याला संन्यास असे म्हणतात.
आणि अर्जुना, कर्मकर्तृत्वाचा अभिमान व फल ह्यांचा त्याग करणे, त्या सोडण्याला त्याग असे म्हणतात. तरी कोणा कर्माचे फळ सांडिजे कोण कर्म केवळ, हेही सांगो विवळ चित्त दे पा. तर कोणत्या कर्माचे फल टाकावे व कोणते कर्म मुळीच टाकावे हेही स्पष्ट करून सांगतो, ते चित्त देऊन ऐक. तरी यापैसी दांगे डोंगर झाडे डाळती अपार, तैसे लांबे राजागर नुठिती ते. ज्याप्रमाणे अरण्यात व डोंगरावर पुष्कळ झाडे आपोआप उगवतात, त्याप्रमाणे लांबीचे भात व बागेतील झाडे आपोआप उगवत नाहीत. न पेरिता सैंघ तृणे उठती तैसे साळीचे होणे, नाही गा राबाउणे जियापरी. पेरल्याशिवाय गवत हवे तेवढे उगवते, पण शेतात राब घातल्याशिवाय साळीचे पीक होत नाही. का अंग जाहले सहजे परी लेणे उद्यमे कीजे, नदी यापैसी आपा दिजे विहिरी जेवी. अथवा शरीर जरी सहज झालेले आहे तरी दागिने मात्र उद्योग करूनच करावे लागतात. किंवा नदीचे पाणी सहज प्राप्त होते, पण विहीर मात्र खणावी लागते. तैसे नित्यनैमित्तिक कर्म होय स्वाभाविक, परी न कामिता कामिक न निपजे जे. त्याप्रमाणे नित्यनैमित्तिक कर्म हे स्वाभाविक आहे, परंतु काम्य कर्म हे इच्छा केल्याशिवाय उत्पन्न होत नाही. श्लोक दुसरा. श्रीभगवानुवाच. काम्यानां कर्मणां न्यासं संन्यासं कवयो विदुः सर्वकर्मफलत्यागः प्राहुस्त्यागस्विचक्षणाः. अर्थात काही विद्वान काम्य कर्मांच्या त्यागाला संन्यास समजतात. काही पंडित नित्यनैमित्तिक कर्म कर्मांच्या फलाच्या त्यागाला त्याग म्हणतात. का कामनेचेनि दळवाडे जे उभारावया घडे, अश्वमेधादिक पुढे याग जेथ. किंवा येथे कामनेच्या जोराने उत्पन्न होणारे जे यथासांग अश्वमेधादी याग, वापी कूम आराम अग्रहारे हन महाग्राम, आणिकही नाना संभ्रम व्रतांचे ते. पुष्करिणी, विहिरी इत्यादी बांधणे, बागा लावणे, अग्रहार देणे व एखादे ठिकाणी शहर वसविणे व आणखी पुष्कळ प्रकारची व्रते. ऐसे इष्टापूर्त सकळ जया कामना एक मूळ, जे केले भोगवी फळ बांधोनिया. असे जे सर्व इष्टापूर्त कर्म ज्याला कामना मूळ कारण आहे आणि ज्याचे आचरण केले असता जे करणारास बद्ध करून फल भोगण्यास लावते. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.